तेची त्याचे सुकणे ते रावणाचे गर्जने जीवे मा मरणे तत्काळ.
वा, कारण फुल तोडल्यानंतर फुलाचा स्वभावही सुकणे, बरं का? तसं राजा रावणाचं मरण जवळ आलंय म्हणून राजा रावणाच्या कारण त्या ठिकाणी स्वरूपाची कया कारण बेकया होऊ लागली.
काटी करा सैरा धावती सैन्य संबद्ध करीती रण निघा रण निघाल्या रघु लंकापतीन शीघ्र गती चालला.
कारण ज्यावेळेस सगळ्या सैन्य सज्ज झाले, आपोआपल्या मार्गाने सज्ज वाटायला लागले, राजा रावण रथामध्ये बसले आणि त्यांच्या संगतीने युद्धाला निघाला.
म्हणून या त्वरित सोटे मार करी दूत तेने नगर्या त्या कांत कळी काळा कळी कळती नर नारी.
एवढाच नाहीये, कारण ज्या टायमाला राजा रावण निघाला राहिलेले माग, कारण दूत मारण्याचे कार्य करीत होते. एवढा राजा रावणाचा दरबार लंकेत होता.
नगरी होत रणवळसा प्रिया झोंबती प्राणेशा मागुती देखवया सन वीरस सा उपजेना.
वा, कारण लंकेमध्ये आकांत आहे, युद्धाला चालले ते आजपर्यंत माघारी आले नव्हते. बायका नवऱ्याच्या गळ्याला पडायला लागल्या, मालक जाऊ नका. हा,
आम्ही काय करू आता मासी कोण निरूपितान मरण आले लंकानाथा सांगती तत्वता करीत असे.
एवढंच नाहीये, कारण हे राजा रावणाच्या संगतीत गेल्यावर काही वाचलं नाहीये. तुम्ही राजा रावणाची संगती करू नका. आतापर्यंत राजा रावणाचे पोरं गेले, कारण बाहू गेले, सैन्य सगळं संपले, प्रधान सगळे संपले, अशा बायका म्हणत होत्या.
आता आम्ही करणे काही तुम्हासी पाव कोण्या काही म्हणून कंठी जोबती पायी लोळणी ती घातली.
हा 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 हा, कारण त्या बाया म्हणू लागल्या, आता आम्ही काय करावं, कुणाच्या जीवावर जगावं, तुम्ही जाऊन आता माघारी येणार नाहीत, अशी अवस्था त्यांची आहे. हा
कांते प्रति कांत सांगत देह पोशिला बहुत दिवस रावणाचे वेतन खात त्या शिरनात सोडू नये.
हा हा, एवढंच नाहीये, कारण त्या ठिकाणचे पुरुष इमानदार होते. त्याने सांगितले, कांते, आजपर्यंत राजा रावणाचं वेतन खाऊन देह पोचलाय आणि या राजा रावणाचं वेतन खाऊन देह पोचल्यामुळं राजा रावणाला सहकार्य करणं याचंच नाव नीती आहे असं.
जळोत याच्या बदन पोट भरू भिक्षा करून रणा नव जावे आपण म्हणून चरण वंदिती.
वा, बायकोनं सांगितलं, राजा रावणाचं ते वेतन जळून जाऊ द्या, आपण भीक मागून जगू नको, पण जगा. काय मरायचं ना का? कुणाला वाटतंय मरावं? बोला ना. अरे मरायचं ना का, आपण भीक मागून जगलेलं बरं आहे, पण राजा रावणाचं वेतन खाऊन जग का
तव दूतानी ती पाठी वरी ओढणी काढी ती बाहेरी शंकस्फुरण घर घरी नर नारी कळकळती.
बाहेरी. तेवढ्या टायमात राजा रावणाचा दूत भिडायचा, त्याला धरून बाहेर काढायचा आणि कारण युद्धाला नेण्याचं कार्य करायचा. अशी लंकेमध्ये दानादिन चालली.
काळे तोंड लंका नाता चोरून आडिली सती सीता आता मारावया जाता सवे समस्ता नेताचे.
हा हा हा, कारण मागालच्या बाया म्हणत होते, काळ्या तोंडाच्या राजा रावण्या सीता चोरून आणली म्हणून तर लंकेचा विध्वंस झालाय.
ते ऐकोनी हरिगण देती राम नामे किरण श्रीराम सन्मुख दशानन युद्धा लागोनी निघाला.
ते ज्यावेळेस ऐकलं त्या टायमाला वानरला आनंद झाला, मोठमोठ्याने गजर करू लागले.
आता काय शिखर पट कायसा पडवळू दशघंट म्हणून हरी कले मरकट जेती उद्भट किराण.
एवढंच नाही, वानर म्हणली आता राजा रावण मागायला जाणार नाही, राम मारल्याशिवाय राहणार नाही, सीता सुटल्याशिवाय राहणार नाही.
तव रावण दळ समस्त संबद्ध बद्ध झाले ते ते वाजे लागले अत्याद्भुत नादे गरजाती भुवन.
कारण तेवढ्या टायमामध्ये राजा रावणाचं कारण सैन्य सज्ज झालं, वाद्य वाजू लागलं आणि युद्धाला तयारी करू लागले.
तुरे लागली विविध अनुहताचा निज नाद ध्वनी उठल्या बहुतन भाग्य विविध रावणाचे.
एवढंच नाही, कारण त्या ठिकाणी धुनी निघू लागलेलं आहे, वाद्य वाजू लागलेलं आहे, कारण जयघोष चालू झालेला आहे. पण मरणाला निघाला राजा रावण, पण राजा रावणाचं भाग्य उदयाला आलं. चला,
बेरी मृदंग निशान गुज बुजी गिडबिडी जाण काळ चिनकाळ दारुण भोंगा सत्रान त्राटिल्या.
कारण त्या जागेवर रंग वाद्य होतं, कारण कहाळ वाद्य होतं, चिनकहाळ वाद्य होतं, आणखीन बरेच प्रकारचे वाद्य वाजू लागले.
विना वेणू जलरी नाद उठला ती गजरी विरानी वाजती एक सरी नादा भितरी मन निघे.
कारण नाद एवढा होता विण्याचा, कारण नाद होता वेणूचा नाद होता. म्हणले आणखीन आता दुसरं नाही बरं का सांगत, कारण एवढा नाद त्या जागेवर वाजत होता. हा
रण नोरी दश शिरी पर्णावया मोक्ष नारी निघाली जड करी अनवत गजरी लावोनी.
वा बर कोण चाललंय रणाच्या ठिकाणी? राजा रावण नवरी आहे. तुका म्हणे नोरी बरोबर मुक्ती वर्णिली नवरी. आता दिवसाचारी राजा रावण मुक्तीच्या मार्गाने चाललाय म्हणून वाजतोय. हा
संबद्ध चतुरंग सेना सभे युद्ध रचना शस्त्राची विवेचनान खडतर जागा सांगता असे.
एवढंच नाही, राजा रावण निघालाय, शस्त्र सामुग्री सज्ज केलेली आहे. राजा रावणाला सांगत होतो काय होतंय, प्रत्येकाला सांगत आहे बरं का, प्रत्येकाला दिशा सांगतेय, प्रत्येकाला भूमी सांगतेय, प्रत्येकाला शकून सांगते काय होणार आहे तुम्ही ऐकत होतो.
विचित्र कवचाचे भार खडग तोमर लवडी चक्र गदा मुदगला पार सवे गाडे भार चालले.
कारण हातामध्ये खडगा आहे, लवडी आहे, तोमर आहे, विचित्र शस्त्राचा कारण हातामध्ये भार घेतला नाही युद्धाला.
विचित्र शस्त्राची आजाती त्रिशूळ चेंडू झेली ती किती एक वीर परिघ गाती पागोरे पिटी ती भिंडी माळा.
एवढंच नाहीये, कारण त्या जागेवर चेंडू, कारण त्या ठिकाणी आहे चक्र त्या जागेवर आहे, पट्टीस त्या जागेवर आहे, आणि असं हातामध्ये घेऊन युद्धाला तयार.
गाडे भरोनी अपार शर सुवर्ण बंदी कोदंड भार ज्याच्या ऐकता टनत कारण कापे थरथर त्रिलोक.
एवढंच नाही, राजा रावणाचा धनुष्य सोन्याचा होता ना, काय सोन्याला कमी होतं काय, गावात सोन्याच होतं राजा रावणाचं. राजा रावणाचा कारण धनुष्य टणत्कार केला, तिन्ही लोकांना बिवटत होता राजा रावण विजयच मिळवला. चला
अस्त्र देवता समस्ती भेड्याची चले चाले संग चालती. अस्त्र देवता समस्त भेड्याची सवे चालती विपाये धावा चला लंकापती करील शांती सकळांची.
एवढंच नाही, अस्त्र देवाचा विचार करीत होत्या राजा रावणाच्या संगतीला गेले, आम्ही सुद्धा वाचत नाही दादा.
ओ कुणाला भीती होती? अस्त्र देवतेला बरं का. अस्त्र देवते म्हणले कारण राजा रावणाची संगती केली ती आता म्हणजे वाचले तर आम्ही कसं वाचतो अशी चिंता अस्त्र देवतेला लागली.
येणे भये करुणी जाण समंत्र अस्त्र देवता गण स्वयं चालवी दशानन विचित्र विंदान सेनेचे.
एवढंच नाहीये कारण राजा रावणाचं कारण सैन्य विचित्र विज्ञान होतं बरं का, सांगाय वेळ नाही. विचित्र सैन्य कसं असतं त्याचा विस्तार पुढे सांगा एखाद्या टायमाला. असं सैन्य राजा रावणाचं आणि असं अस्त्र देवता घेऊन रावण निघालाय.
ध्वजा पताका अंबरी भालती झळकती मी चिन्नरी दिव्य छत्र सैन्यावरीन राक्षस भारी अतिशोभा.
हम्म एवढंच नाही, प्रत्येक राक्षस नावाजलेले होते, पदवी मिळलेली होते, कारण छत्र होते, युग लावलेले होते, चामर लावले होते, ध्वज आकाशापर्यंत होते.
महामध्ये दाटले गज घट वारूचा वाजी नला साट रथ चक्रा तळी सपाट होती पीठ पर्वत.
कारण ज्यावेळेस रथ निघाला त्या टायमाला घडघडाट वाजू लागला रथाने, कारण पृथ्वीचं पीठ होऊ लागलं अशी अवस्था रावणाची.
पुत्र प्रधानाचे दुःख स्त्रियेचे खासता लोलिक आठवण या दशमुख क्रोध येते कापत.
राजा रावण निघाला पण राग कशाचा, पोरं मारलेला राग कशाचा, बायका बोंबललेला याचा राग धरून चालला.
साधा वया श्रीरामाशी रती बसता रावणाची रूप वाढिनल्या करो आक्रोशी आकाशी देखता लोकाशी पळसुटे.
कारण राजा रावणाला स्वतःच साध्य करण्यासाठी राजा रावण वेगाने निघालेला आहे.
सैन्य चालले अति गजरी यावा धाविला स्वारी हो मामा जी करीन वारू कुसरी नाचती.
ज्यावेळेस कारण सैन्य निघालं त्या टायमाला घोडे घोडे स्वार होते, घोडे नाचत होते, कारण त्यांना हो हो कारण मामाजी असे म्हणून कारण कार्य करत होते.
सैन्य चालले घनदाट अश्वगजांचे पैताट सैन्य रथाची गडगडाट रजे अंबर कोंदले.
एवढंच नाही, सैन्य निघू लागलेलं आहे, सैन्य चाललेलं आहे, त्याचं कारण धुरळा उडाला आकाशापर्यंत व्यापून टाकलंय.
दिवी भुवी अंतराळी दिशांच्या पोकळ्या सकळी रजे कोंदले हो जगती तळून रवी मंडळ झाकिनले.
कारण या कारण दिशेमध्ये आठ दिशेमध्ये रथ म्हणजे कारण धुरळा कोणलेला आहे, आकाशामध्ये कोणला असं सगळं कारण व्यापून टाकलं.
दिवसाच पडला अंधार रजे बुडाले पहिले दूर निमित्ते तोर तोरण ते ते सत्वर उठिले.
एवढंच नाही, ज्या टायमाला निघाले त्या टायमाला म्हणले कारण एवढा व्यापून गेली दिशा सगळी की काहीच नाही, अंधार पडला असं राजा रावण सैन्य निघाले म्हणून.
शिखा केत अग्नी केत गगनी उठले धूम्रकेत तया माझी उल्का पातन अकस्मात उठले.
कारण सीता केत धूम्र केत आणि कारण त्या जागेवर म्हणजे अग्नी केत बरं का. असं उठल्यावर जगाचा नाश होतोय दादा. हे उठल्या गेले आणि आकाशात दुमदुमू लागले.
नक्षत्रे पडती टळटाळा भूकंप होता असे वेळोवेळा भालू भुंकती समकाळा अग्नी ज्वाळा भरून या.
कारण ज्यावेळेस नक्षत्र आहेत नऊ लक्ष, किती लक्ष नक्षत्र आहेत तेवढे नक्षत्र थांबतो कापू लागले आणि जमिनीवर रिचू लागले.
हनुमंते पूर्वी प्रबोधिला तो आटव दरोडी वैला प्रतिकूळ वायू सुटला उडू लागला राक्षसा.
एवढंच नाही, ज्या टायमाला हनुमानजीने विनंती वायूची केली होती बापाची, आता सरळ सांगतो तुम्हाला, विनंती केली होती म्हणून वारा सुटला आणि राक्षस उडून चालले. हा
वस्त्रे उडती आकाशा वायू भरला राक्षस घासा प्राण सहसा धोरा दुर्दशा रावणा.
एवढंच नाही, तेवढाच वारा सुटला आणि एवढ्या त्या धुरुळ्यामध्ये तोंडात धुरुळा चालला, डोळ्यात धुरुळा चालला आणि कासावीस झाले राजा रावणाचे.
धुळी भरले डोळे सैन्य परसैन्य न कळे पुढे जाऊ पाऊलच न उचले भुलवच भुलवले सकळासी.
हा हा कारण ज्या टायमाला धुरुळा कारण डोळ्यामध्ये जाऊ लागलाय, अंधार पडलेला आहे, राक्षसाला पुढे जात आहे ना अशी अवस्था आहे.
रवी रेशमीशी झाला पायी दशा धुंदुकारल्या सर्व सागराचे जळते इन लवलाये उचंबळले.
हा हा हा. कारण या जागेवर सगळा रवी रवी म्हणजे सूर्य झाकलेला आहे, कारण सगळ्या दिशा व्यापलेल्या आहेत, धुंधुकार कारण जगामध्ये सुरू झाला अशी अवस्था आहे समोर.
आईसे दुचिन्ह चितुकी तितुकी रावण कटकी प्रवेशली एका एकी तेने दशमुखी सचिंत.
हा हा हा. कारण एवढंच नाही, राजा रावणाच्या समोर असं विघ्न आलं आणि राजा रावण चिंतातूर झालाय.
मने शंकराचे वचन मिथ्य करू शके कोण उठली या विघ्न घात संपूर्ण कत्याचा.
हा राजा रावण विचार करू लागला, अरे महादेवाचं वचन आहे, मला हे कोण मिथ्य करणार आहे असं मनात आव धरतोय.
ते आजी दिसते फळन दुर्निमित्याची प्रबळ येते दिसता ती सकळ समग्र तळ व्यापिले.
एवढंच नाही, राजा रावण म्हणला महादेवानं सांगितलं होतं यज्ञ जर लयाला गेला तर मरण आलंय, तेच झालंय का काय असं वाटायलंय.
आयसा झाला सचिंत दुर्निमित्ते प्रभिभूत क्षण एक झाला लंकानाथा अति आकांत प्रबलता.
एवढंच नाही, राजा रावणामध्ये अति आकांत निर्माण झालाय, चिंतेने व्यापून गेलाय आणि राजा रावण गायवट झाला महाराज. अशी अवस्था आहे बरं का, असंच होतंय. सत्य गेले भोळ्या वय असत्याची अशी अवस्था आहे बाबा. कारण लय घोटाळा आहे मोठा, इथं नाही बोलत पुढचं, चला जाऊ द्या. किती झाले? काय माहिती किती झाले? सत्त्याण्णव आणून दिले. अर्धे तांदूळ सोडून नेला. आता वीस मिनिटात अर्धे तांदूळ.
पासष्ट पासष्ट.
हा बसा दुसऱ्या लगेच पटकून ये.
तीनदा टाकली बघा. फोन लावला तर म्हणले मध्ये.